तर हाय, कशात बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी मुंबईवरनं घरी आलेले आहे कालच आणि मला तिकडनं येताना ब्लॉग काढताच जमलेलं नाही आहे, कारण की सकाळ सकाळी आम्ही निघालो होतो की 4 वाजता, म्हणजे 4:30ला निघालो तिकडनं मुंबईवरनं. मुंबईवरनं म्हणजे आत्तूच्या घरातनं 4:30ला निघालो. तिथून पुढे मग थोडंसं आवरावरी चालू झाली. मग त्या गोंधळात कळालंच नाही आणि आम्हाला आमची ओला पण लवकर बुक नव्हती होत, कारण की सकाळचं घेत नव्हतं. त्यामुळं मग आम्ही टॅक्सी केली. टॅक्सीतून मग गेलो आणि कितीतरी 5 वाजून 50 मिनिटाला एक ट्रेन होती पुण्याला यायला, तर ती पुण्यावरनं सोलापूरला जाणार होती. मग ती ट्रेन होती. म्हटलं की मग आता काय व्लॉग वगैरे काढायचं जाऊ द्या, म्हटलं की तुम्हाला घरी येऊन सांगताच येईल. तर मी काल आलेले आहे, म्हटलं की आज तुम्हाला सांगावं आज मी घरी आलेले आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि बघितलंच असाल की खूप एन्जॉय केला मुंबईला जाऊन आणि खूप छान वाटलं मला. आणि मम्मी थोडंसं काल मग तिकडनंच थोडं आम्ही येताना थोडीशी मिसळ खाल्ली. मग मिसळ खाऊन मग डायरेक्ट आणि आम्ही बरोबर 11ला पोचलो. 11ला पोचून म्हटलं की थोडंसं मग घरी जाऊन आराम करावं, कारण की एवढं तिकडनं यायचं आणि खूप दमलेलं असणार आणि स्वयंपाक करायचं म्हटलं की स्वयंपाक म्हटलं की थोडासा कंटाळाच येतो, कारण की एवढ्या लांबनं दमून यायचं आणि स्वयंपाक करायचं म्हटलं की थोडंसं त्रासच आहे. मग जाऊ द्या म्हटलं, मग मिसळ खाल्ली चौघांनी बसून. आमच्या इथं एक वृंदावन मिसळ आहे, खूप छान होती मिसळ, मग ती खाल्ली आणि मग घरी आलो. आणि आमचं बिल माहिती का, फक्त 3 मिसळ घेतल्या आणि आमचा बिल आम्ही किती 550 आलं बिल आम्ही चौघांचा, तरी तर थोडासा कमीच आला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मी आत्ता थोडं बाहेर गेले होते, तर मी असं बदाम शेक आणलेला आहे, खूप छान लागतो, त्यामुळे म्हटलं की एकदा बदाम शेक आणावं आणि बदाम शेक आणलेला आहे फायनली. तर या तुम्ही पण खायला. मी आत्ताच कामावरून आलेली आहे आणि जेवत होती मी येईपर्यंत, मग जेवली वगैरे. तर आता करते भाजी नीट, तर बघा तुम्हाला दाखवते. तर माझी मम्मी रागवलेली आहे कारण की मी रबडी आणली म्हणून, सारखं बाहेरचं खाता असं म्हणतीये. तर मम्मीने आणि आज पालक डाळ करणार आहे आम्ही, खूप छान लागते माझ्या हातची पालक डाळ अशी माझी मम्मी म्हणती, त्यामुळं. आणि TV लावतीये, बघू शकता भाजी नीट करायला लागली, कारण की काल रात्री माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं की मेथी नीट कर आणि मी काय मेथी नीट केलेले नाही. आज सकाळी मम्मीने मेथी केली होती आणि मम्मी म्हटली की पालक डाळ खा, खायची आहे तुझ्या हातची. म्हटलं की जाऊ दे तर करावं. तर म्हटलं की आणि मम्मीला म्हटलं की मम्मी मला रबडी आणायची. तर मम्मी थोडंसं म्हणजे रागवली माझ्यावर. म्हटले की प्रत्येक वेळी का तुम्हाला बाहेरचं खायचं, असं तसं. थोडंसं जाऊ दे, चालतंय, ऐकून घ्यायचं. पण मला खायचं होतं म्हणून मी खाणारच. तर काही नाही, आता या आता मी खातीये. तर बघा आता मी काय करते काय नाही, किचनमध्ये जाऊ आपण. तर फायनली स्वयंपाक झालेला आहे. अशी भाजी केलेली आहे मुगाची, तर दाखवते तुम्हाला. तर मी अशी छान भाजी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मुगाची भाजी केलेली आहे आणि भाकरीसुद्धा केलेले आहेत. आणि भात काय सकाळी मम्मीने केला होता, त्यामुळे आणि ते भाकरी केलेले आहेत मी. आणि मम्मी तावरती भांडे वगैरे घासलेले आहेत आम्ही. तर सगळं काम झालेलं आहे. तर बघू, तर आता इथंच व्हिडिओ थांबवते. आणि मम्मीनी चिक्कू आणले होते, तर एक चिक्कू खाल्ला आणि म्हटलं की आता तुम्हाला सांगावं, तर इथंच व्हिडिओ थांबवते मी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.